नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. त्यामध्ये राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारने ही महत्त्वपूर्ण योजना आणलेली आहे. राज्यातील आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात थेट प्रति महिना 1,500 रुपये जमा होणार आहेत. वय वर्ष 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहेत. कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहेत. सदर योजनेसाठी महिलांना ऑनलाईन फॉर्म करण्याची आवश्यकता आहे.